तर स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन देणाऱ्या अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. दिनांक दोन जुलै दोन हजार बावीस. आजचा विषय आहे कपाशी. कपाशी या पिकाला पहिली पाळी म्हणजेच पहिली डवरणी ही किती दिवसांतर द्यायला हवी आणि डवरणी करताना अनेक शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत ते म्हणजे खंदाडीच्या. डवरणी करतेवेळेस कोण्या अंतरामध्ये किती फुटाची खंदाडी घ्यायला हवी याच्याविषयी सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनलला सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना अमृत पॅटर्न पद्धतीच्या व्यवस्थापनाचा फायदा होईल. अनेक नवीन शेतकरी आहेत ज्यांना अमृत पॅटर्न पद्धतीविषयी परिपूर्ण माहिती नाही, तर त्या शेतकऱ्यांनी गुगल प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये प्रत्येक पिकाची माहितीही घेऊ शकता. तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता या कपाशीला आपण पंधरा दिवसानंतर ही पहिली पाळी देत आहे. म्हणजेच या कपाशीला आज रोजी पंधरा दिवस झाले आहे आणि परिपूर्ण पाऊस नसल्यामुळे या पिकाची तेवढ्या प्रमाणात वाढ होत नाही. सुरुवातीला जर आपण अमृत पॅटर्न पद्धतीने कपाशी पिकाची लागवड केली असेल तर सुरुवातीला एका महिन्यामध्ये कपाशी पिकाची उंची हे सात आठ इंचापेक्षा अधिक आपल्याला बघायला मिळणार नाही. जर सुरुवातीला जास्तीत जास्त वाढ होत असेल तर आपल्या शेतामध्ये नत्राचे प्रमाण अधिक आहे असे समजून सुरुवातीचे खते उशिरा द्यावे. जर आपल्या शेतामध्ये कपाशीची वाढ ही अधिक होत असेल तर पहिले रासायनिक खत आपल्याला तीस ते पस्तीस दिवसादरम्यान द्यायचे आहे आणि कपाशीची वाढ ही तेवढ्या प्रमाणात होत नसेल तर पहिले रासायनिक खत आपल्याला चोवीस ते सव्वीस दिवसादरम्यान द्यायचे आहे. यानंतर दुसरा आणि महत्त्वाचा विषय की कपाशी पिकाला पाळी देताना म्हणजे डवरणी करताना किती फुटाची खंदाडी असायला हवी याच्याविषयी आपण माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता ही जमीन एकदम हलकी आहे, म्हणजेच एकदम हलकी जमीन आहे आणि अशा ठिकाणी आपण पाच बाय सात बाय एक या अंतराने कपाशीची लागवड केलेली आहे. तर या पाचच्या फट्ट्यामध्ये आपण दोन तासही घेतलेले आणि परत सातच्या फट्ट्यामध्ये सुद्धा दोन तास घेतलेले आहेत. यामध्ये खंदाडी जी आहे सुरुवातीला आपण आठ फुटाची घेतलेली आहे. आपण बघू शकता तिकडे चालू आहे डवरणी. यामध्ये पहिली जे खंदाडी आहे ही आपण आठ फुटाची घेतलेली आहे आणि एका तासामध्ये म्हणजेच पाच फुटाच्या तासामध्ये आपण दोन तास घेतले आणि परत सातच्यामध्ये सुद्धा आपण दोन तास घेतलेले आहेत. अनेक शेतकऱ्यांना यामध्ये अडचणी येत आहेत. तर सुरुवातीला आपल्याला पाचच्या तासामध्ये एक बैल घ्यायचा आहे आणि सातच्या तासामध्ये या या साईडनं म्हणजे या काठाने एक बैल घ्यायचा आहे. तर हे एक तास गेल्यानंतर परत या तासामधून एक बैल पलटून या तासामध्ये आपल्याला परत एक तास आणायचा आहे, म्हणजे पाचमध्ये दोन आणि सातमध्ये दोन असे आपल्याला करायचं आहे. जर आपण तीन बाय सहा बाय एक या पद्धतीने घेतले असेल तर तीन फुटामध्ये आपल्याला एकच तास घ्यायचं काम आहे आणि सहामध्ये आपल्याला दोन तास घ्यायचं काम आहे. तीन बाय सहा बाय एक या पद्धतीमध्ये आपल्याला आठ फुटाचीच खंदाडी घेण्याची आवश्यकता आहे आणि चार बाय सहा बाय एक या पद्धतीमध्ये सुद्धा आपल्याला आठच फुटाची खंदाडी घेण्याची आवश्यकता आहे. समोर जेव्हा कापसाची हाईट जास्त होते तेव्हा दहा किंवा बारा फुटाची सुद्धा आपण खंदाडी घेऊ शकता. आता बघू शकता आपण कापसापासून म्हणजे पाच ते सहा इंचापासून ही डवरणी केलेली आहे.
जेवढी कपाशीची हाईट जास्त होईल तेवढ्या याच्या मुळ्या ह्या साईडला येतात, त्याच्यामुळं जेवढी हाईट होईल तेवढं आपल्याला ही डवरणी दूर दूर घ्यायची आहे. यानंतर अनेक शेतकऱ्यांनी ड्रीपवर कपाशीचे नियोजन केलेले आहे. कपाशीला जर आपण साईडने ड्रीप टाकली म्हणजे या तासापाशी या कपाशीच्या झाडापाशी जर आपण ड्रीप टाकली तर याचे झाड आपल्याला लाल झालेले बघायला मिळतात, म्हणजे पानं जे वरचे आहेत ते लाल झालेले बघायला मिळतात. त्यासाठी आपल्याला सुरुवातीची ड्रीप ही जवळ घ्यायची आणि नंतर सहा सहा इंच आपल्याला हे ड्रीप दूर घ्यायची आहे. ड्रीपवर पाणी देत असताना शक्यतो आपल्याला सायंकाळी किंवा सकाळी पाणी द्यायचे आहे. दिवसा टेम्परेचरमध्ये कपाशी या पिकाला पाणी देऊ नये. यानंतर शेतकरी मित्रांनो, फवारणीचा हा महत्त्वाचा विषय आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात आज रोजी कोकडा, मावा तसंच तुडतुडीचा प्रादुर्भाव अधिक बघायला मिळतो. तर सुरुवातीला आपण जेव्हा खत टाकतो म्हणजे सुरुवातीचे जे आपण खताचं नियोजन करतो त्याच्या लगेच दोन ते तीन दिवसात आपल्याला फवारणी ही इमिडा क्लोरोपाय सतरा पॉईंट आठ टक्के घ्यायची आहे. जेव्हा आपण कपाशी पिकावर फवारणी करतो तेव्हा कुठल्याही प्रकारच्या ब्रँडेड किंवा कुठल्याही प्रकारच्या महाग औषधीची आपल्याला फवारणी करायची नाही. जेव्हा आपण इमिडा क्लोरोप्राय सतरा पॉईंट आठ टक्के घेतो हे हजार ते बाराशे रुपयाचे लिटरच्याच रेंजमध्ये घ्यायला हवे, याच्यापेक्षा अधिक महाग घ्यायला नको. यानंतर अनेक शेतकरी टॉनिक, स्टिम्युलंट, वरखताची फवारणी करतात. तर कपाशी या पिकाला कुठल्याही प्रकारची वरखताची, मॅकोन्टस किंवा टॉनिकची गरज नाही. तर पहिल्या फवारणीमध्ये किंवा कुठल्याही फवारणीमध्ये कपाशी या पिकाला हे देण्याची आवश्यकता नाही. तर शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की पहिली फवारणी करत असताना किंवा कोणतीही फवारणी करत असताना कुठल्याही फवारणीमध्ये अशा प्रकारची औषधी आपण घेऊ नये. तर शेतकरी मित्रांनो, आज दोन जुलै आज आपण हा जो प्लॉट बघितलेला आहे याची हाईटसुद्धा खूपच कमी आहे आणि सुरुवातीला अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये जास्त प्रमाणात आपल्याला हाईटसुद्धा बघायला मिळत नाही आणि ही जमीन एकदम हलकी आहे. म्हणजे इथं पाण्याचा निचरा सकाळी जरी पाऊस पडला तरी सायंकाळी या शेतामध्ये निचरा पाण्याचा होतो. तर अशा ठिकाणी आपण यावर्षी अमृत पॅटर्न पद्धतीने पाच बाय सात बाय एक कपाशी लावलेली आहे आणि हा प्लॉट बघण्यासारखा होईल, कारण अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये आपण शेतकऱ्यांना सुरुवातीला सांगितले होते आणि शेतकऱ्यांचा गैरसमज आहे की हलक्या जमिनीमध्ये कपाशीचे उत्पादन होत नाही किंवा कपाशी हे चांगल्या प्रकारे डेव्हलप होत नाही. तर हलक्या जमिनीमध्ये आपण पाच बाय सात बाय एक अशा अंतराने कपाशी लावण केलेली आहे. तर नक्कीच आपण समोर चालून या शेतामध्ये या पाहणी करू शकता आणि अमृत पॅटर्न पद्धतीने नियोजन आपण यावर्षी नाही तरी समोरच्या वर्षीसुद्धा करू शकता. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता हा पाचचा पट्टा आहे आणि पाचच्या पट्ट्यामध्ये आपण एक तास म्हणजे आपण बघू शकता एक तास हे डवरणी होत आहे आणि परत याच तासामध्ये एक बैल आणि परत सातच्या तासामध्ये एक बैल हा येईल, म्हणजेच पाच फुटामध्ये दोन तास आणि परत सात फुटामध्ये सुद्धा दोन तास आपण यामध्ये डवरणी करणार आहे. तर अशा पद्धतीने आपण डवरणी करू शकता आणि एकदम कापसाच्या तीन ते चार इंच दूर आपल्याला डवरणी घ्यायची आहे, जेणेकरून जास्त तणाचा प्रादुर्भाव होणार नाही. आणि जे काही तण हे या तासामध्ये येईल म्हणजेच आपल्याला तणनाशक मारण्याची आवश्यकता नाही. जे काही तण या तासामध्ये येईल याच्यामध्ये आपण निंदन करू शकता, म्हणजे आपल्याला तणनाशक मारण्याची आवश्यकता नाही. कपाशी पिकावर कुठल्याही प्रकारचे तणनाशक मारले तर त्यामध्ये लिहोसिनचे प्रमाण असते, त्यामुळे कपाशी पिकाची हाईट उंची ही अधिक प्रमाणात आपल्याला बघायला मिळत नाही. आता बघू शकता हा पाचचा पट्टा आहे, याच्यामध्ये एक तास गेलेला आहे आणि परत तिकून सुद्धा एक तास हे डवरणी कर होत आहे.
अशा पद्धतीने आपल्याला कपाशी पिकाची डवरणी ही करायची आहे आणि जसं जसं झाडाची उंची वाढेल तसं तसं आपल्याला डवरणी पासही दूर घ्यायचे आहे. आपण बघू शकता हे फक्त आठ फुटाचे खंदाडी आहे आणि आठ फुटाच्याच खंदाडीमध्ये आपण पाच बाय सात बाय एक या पद्धतीमध्ये डवरणी करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूब चॅनल. नमस्कार.